कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयात शॉर्ट सर्किटमुळे आग. काल दुपारी एक वाजेच्या सुमारास समग्र शिक्षा अभियान जिल्हा परिषद नंदुरबार अंतर्गत कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, सुरवानी, तालुका धडगाव येथे विजेच्या कमी जास्त प्रवाहामुळे शॉर्ट सर्किट होऊन शाळेच्या कार्यालयात अचानक आग लागली. घटनेची माहिती मिळताच मुख्याध्यापिका श्रीमती पल्लवी जाधव यांनी तत्काळ धडगाव नगरपंचायतीच्या अग्निशमन विभागाशी संपर्क साधला. अग्निशमन कर्मचारी सेगा पावरा व गोपाळ पावरा यांनी तत्परतेने घटनास्थळी धाव घेत आग नियंत्रणात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. या आगीत शाळेतील कार्यालयीन साहित्य, टेबल, खुर्च्या, सी सी टी व्ही यंत्रणा, कॉम्प्युटर, पंखे तसेच शालेय अभिलेखे पूर्णतः जळून खाक झाले. सुमारे दीड तासांच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली. आज दिनांक तीन सोमवारपासून शाळा सुरू होणार असताना सुट्टीच्या दिवशी ही घटना घडल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र कार्यालयीन साहित्य आणि अभिलेख या आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. हॅलो नवापूर न्यूजसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.